मदर तेरेसा कप 2025 सहायिनी आणि ऑक्सिलियम वेल्फेअर सेंटर, पुणे यांच्या आयोजनातून सेल्सियन कोऑपरेटर्स येरवडा युनिटच्या सहयोगाने बेटी सुरक्षासाठी आयोजित करण्यात आला. यावेळी मदर तेरेसा कप 2025 फुटबॉल स्पर्धेसाठी उपस्थित प्रमुख मान्यवर राज चौधरी, अखिल भारतीय महासचिव, क्रीडा भारती, प्यारेलाल चौधरी, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा फुटबॉल संघटना, फादर इयान डॉल्टन SDB, rector, don Bosco युवा केंद्र, फादर दिनेश SDB, संचालक, कॅटेकेटिकल सेंटर, फादर व्हॅलेरियन, प्रशासक, डॉन बॉस्को युवा केंद्र, सिस्टर मॉरेलिन सिक्वेरा FMA, Superior, Auxilium welfare centre, तसेच सिस्टर शीला FMA, Sebastian Francis, प्रमुख, NGO सदन तसेच सर्व सेल्सियन कोऑपरेटर्स येरवडा युनिट आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मदर तेरेसा कप 2025 यामधील सर्व विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिले.